बारामतीकरांच्यावर एक पुस्तकच लिहिलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या उमेदवाराला खासदारकीला जे तीनशे शहाऐंशी बूथ होते त्याच्यात फक्त चार बूथवर आपण पुढे होतो, चार, तीनशे ब्याऐंशी बूथवर मागं, आणि आता तीनशे ब्याऐंशी बूथवर पुढं, चार बूथवर मागं, एकात पाच, एकात सात, एकात असंच काहीतरी अं, सात, अकरा, चोपन्न आणि पंचावन्न. त्याच्यामध्ये खराडवाडीला, खराडवाडी तर एवढीशी वाडी पण तिथं पण पंचावन्न मागं राहिलो, ढाकाळ्याला चोपन्न मागं राहिलो. baramati नगर परिषदेमध्ये एक एकशे एकतीसचा बूथ आहे, तिथं अकरानी मागं राहिलो, मुळ्याला सातनी मागं राहिलो. अशा पद्धतीनं तिथं झालं. पण बाकीच्यांनी दो दो मतं दिली, दो दो मतं दिली. मी खरोखरीच तुमच्या पुढं अक्षरशः नतमस्तक होतो, म्हणजे काय करावं तेच मला सुचत नाही. आज कतारपट्ट्यांनी मला एक काळ आठवतोय की ज्यावेळेस चोपडे भाऊ उमेदवार होते, इंदिरा गांधींची सभा झालेली होती आणि त्यावेळेस पवार साहेब आणि चोपडे भाऊंची निवडणूक झाली होती. एकोणीसशे पंच्याऐंशीची नाही तर एकोणीसशे नाही चौऱ्याऐंशीला पंच्याऐंशीला शहाजीराव होते, नव्वदला पण नाही, एकोणीसशे ऐंशी, राईट, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे ऐंशीची निवडणूक. आणि त्या निवडणुकीमध्ये त्याच्यामध्ये कतारपट्ट्यामध्ये इतकी कमी मतं साहेबांना मिळाली होती, सगळा कतारपट्टा वन साइड चोपडे भाऊंना चालला होता. आणि ह्यावेळेस मात्र जवळपास खतार एक नंबरचा बूथ कुठला राहिला तर तो ढेकळवाडीतला कतारपट्टा बूथ राहिला. होणाऱ्या मतदानामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्केपेक्षा जास्त मतं त्या ठिकाणी आपल्याला मिळाली. हा होय ना, मी तेच सांगतो शामराव. म्हणजे त्यावेळेस या सगळ्यांनी, आता सगळेजण एकोप्याने तिथं काम करतात. त्याच्यानंतर जळोचीनं ब्याऐंशी टक्के मतं त्या ठिकाणी दिली, ढेकळवाडीनं ब्याऐंशी टक्के मतं दिली, baramati एकशे शहात्तर नगर परिषद त्यांनी जवळपास ऐंशी एक्क्याऐंशी टक्के मतं दिली, बाबुर्डीनं ऐंशी एक्क्याऐंशी, मागच्या वेळेस बाबुर्डी पुढे होती, यावेळेस बाबुर्डी पुढे राहिली. मासाळवाडीनं ऐंशी टक्के मतं, खंडोबाची वाडीनं ऐंशी टक्के मतं, करावागजने ऐंशी टक्के मतं. मागच्या वेळेस करावागज मायनस, आणि यावेळेस मी गेल्यावर म्हणले दादा तुम्ही फक्त पेटी बघायची, प्लस करून टाकलं. काय म्हणजे डोक्याच्या कळण्याच्या पलीकडे. पुन्हा ढेकळवाडीतला बूथ तो देखील अठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के, येडेवस्तीचा बूथ तो अठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के, अशा दहा बूथ बाकीचे पण आहेत, परंतु यांचं मी विशेष कौतुक करतो, विशेष अभिनंदन करतो. आणि मी ह्यावेळेस जरा ठरवलेलं आहे, बूथ कमिटीचे अध्यक्ष आणि प्रमुख आहेत ना, त्यांना जरा विचारायचं की त्या गावात काय काम करायचं, कारण नेहमी बूथ कमिटीला लोक काम करतात प्रत्येक इलेक्शनला, आणि इलेक्शन झाल्यावर मात्र ती राहतो बाजूला आणि काम न करणारे पुढारी दादा हे झालं पाहिजे, दादा ते तसं केलं पाहिजे, आता मी पण दाखवतो काय झालं पाहिजे, काय कसं केलं पाहिजे. मी सारखं डोक्याला सांभाळायचो, तेवीस पर्यंत डोकं शांत ठेवून काय बोलू नको, एकदा बटणं दाबल्यावर मग बघू काय करायचं. त्यामुळं सगळ्यांनी थोडस नीटपणे वागा. उगीचच आपण कामाची माणसं, आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला जातीपातीचं नात्या गोत्याचं राजकारण नाही करायचं.